नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे चिकन दम बिर्याणी. त्यासाठी चिकन घेतले अर्धा किलो. हळद टाकायची अर्धा चमचा, धने पावडर टाकायचे 1.5 ते 2 चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, चिकन मसाला अर्धा चमचा, बिर्याणी मसाला 1 चमचा, मीठ घालायचं, दही घालायचे, मिरची पावडर घालायची, कांदा तळून घेतलेला आहे, हे बघा, तो घालायचा आहे. आणि ज्या आपण हा कांदा तळला होता त्याच्यातलं तेल राहिलेलं ह्याच्यात मिक्स करायचं आहे. अर्धा लिंबू पिळायचा आहे. कांदा फ्राय करून घेतलेला हे तेल आहे ते चिकनवरती मिक्स करायचे. हे सर्व आता मिक्स करून 1 ते 2 तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे बघा, हे सर्व मिक्स केलेलं आहे आणि अर्धा कांदा फ्राय केलेला तो नंतर आपल्याला ठेवायचा आहे. आणि आता 2 तास आपण चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. हे बघा, अद्रक लसूण पण टाकायची आहे 1 ते 1.5 चमचा. माझ्याकडनं चुकून राहून गेलं होतं, पण आता मी ॲड करते त्याच्यात. हे सर्व मिक्स करून आता ठेवूया.
चला तर मग आता बिर्याणी बनवूया. जे आपण कांदा भाजून घेतलेलं तेल राहिलं होतं ते आपण ओतायचं आहे. कांदा टाकायचा आहे. कांदे 2 ते 3 घेतलेले आहेत कापून. कांदा आता छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. तेल तुमच्या आवडीनुसारच घालायचं आहे. हे बघा, कांदा छान असा गुलाबी झालाय. आता टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण छान शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो मोठे 2 घेतलेले आहेत मी. हे बघा, टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आपण चिकन जे मॅरिनेट केलं होतं त्याच्यात कोथिंबीर आणि पुदिना मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे आणि तो मिक्स करून असं घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यात मॅरिनेट केलेलं चिकन आपण टाकणार आहे. आणि हे सर्व आता एकत्र करून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपण अगोदर मीठ टाकलं होतं, परत टेस्ट करून थोडंसं मीठ कमी असलं तर टाकायचं आहे. ह्याच्यात मीठ कमी पडले म्हणून मी अर्धा चमचा मीठ परत टाकत आहे. आता 10 ते 15 मिनटं आपण याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे. चला तर मग आता दम बिर्याणीसाठी आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे.
त्याच्यात गरम मसाला टाकायचा आहे. हिरवी मिरची घालायची. हे बघा, बासमती तांदूळ मी 20 मिनटं भिजवत ठेवलेले होते. 2-3 पाण्याने धुतले आधी आणि 20 मिनटं पाण्यात भिजायला घातले होते. आता पाणी घालायचं, भरपूर पाणी घालायचं आहे. मीठ घालायचं आहे, चवीनुसारच मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपण त्यात तांदूळ सोडायचे आहेत. कोथिंबीर घालायची आहे थोडी आणि पुदिना आहे. हे बघा, छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. तांदूळ सोडायच्यात आणि हलवून घ्यायच्यात. 80%च तांदूळ शिजवून घ्यायच्यात. अधूनमधून चिकनला सुद्धा बघायचं आहे, चिकनसुद्धा हलवून घ्यायचं. हे बघा, बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, तांदूळ छान शिजत आहेत. चेक करायचं आहे, अजून वेळ आहे, अजून 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे. हे बघा, राईस चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. आता आपण चिकनवरती थर लावून घ्यायचा आहे. हे बघा, चिकन पण छान शिजलेलं आहे.
आपण कांदा भाजून घेतला होता, त्यातलाच थोडासा ठेवला होता. तो घालायचा आहे. कोथिंबीर पुदिना घालायचा आहे. आणि परत असा थर लावून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालायची आणि कलर घालायचा आहे थोडासा. आणि बारीक गॅसवरती 5 ते 10 मिनटं आपण वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. चला तर बिर्याणी कशी झाली ती बघूया. हे बघा, खूप छान झालेली आहे. हे बघा, बिर्याणी खूप छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवा. Thank you, धन्यवाद.